गौतम बुद्धांचा जन्मदिवस. आज्ञाचक्रातनं त्यांना बघायचंय. डोकं टेकवून त्यांना साष्टांग नमस्कार. शांततेचे प्रतीक असलेले गौतम बुद्ध, श्री विष्णूंचा नववा अवतार. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. इंडेक्स फिंगर घ्यायचा. इंडेक्स फिंगरने जिथे आपण कुंकू लावतो त्या ठिकाणी सर्क्युलर मोशन द्या. क्लॉकवाईज तीनदा आणि अँटी क्लॉकवाईज तीनदा. आता पूर्ण लक्ष श्वासाकडे घेऊन या. आज पौर्णिमेचा सुंदर दिवस. आज्ञाचक्रातनं पौर्णिमेचा पूर्ण चंद्र बघण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक क्षणाला चंद्रग्रहाचे खूप आभार. दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. केशरी प्रकाशामध्ये स्वाधिष्ठान चक्राला बघायचंय. उत्पत्तीची देवता श्री ब्रह्मदेव यांचे प्रत्येक क्षणाला आभार. जलतत्वाशी संबंधित स्वाधिष्ठान चक्र सक्षम किडण्यांद्वारे शरीर शुद्धीकरणाची प्रक्रिया जलतत्वामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. गौतम बुद्धांचे प्रत्येक क्षणाला आभार. जपमंत्राद्वारे ओम मनी पद्मे हम, ओम मनी पद्मे हम, ओम मनी पद्मे हम. बघा, या ब्रह्ममुहूर्तावर आपण गौतम बुद्धांचे स्मरण करत आहोत. बघा, साक्षात आपल्या समोर ते शांत मुद्रेमध्ये बसलेले आहे. ज्ञान मुद्रा, ज्या मुद्रेद्वारे त्यांनी फक्त सांगितलं की शांतता, आंतरिक शांतता, त्याद्वारे तुम्ही पूर्ण जग जिंकू शकता. प्रत्येक क्षणाला त्यांचे खूप आभार. वमद्वारे वम वम वम. सावकाश दोन्ही हात मूलाधार चक्रावर ठेवायचे. बघा, ज्यांना सगळे जग मानते असे गौतम बुद्ध, ज्यांना बघितल्यावरच आपल्याला वाटते की आपण ध्यानातच बसावे, अशा गौतम बुद्धांना साष्टांग दंडवत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. बघा, पांढऱ्या स्वच्छ संगमरवरी मूर्तीमध्ये गौतम बुद्धांची मूर्ती आपल्या समोर आहे. अर्धवट मिटलेले डोळे, त्यातनं आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. पृथ्वी तत्वाशी संबंधित असलेले मूलाधार चक्र अतिशय सक्षम आहे. या देहरूपी मंदिरामध्ये आपण सुरक्षित आहोत, समाधानी आहोत, तृप्त आहोत. ही भावना जास्तीत जास्त दृढ होत आहे. एकही क्षण वाया न घालवता प्रत्येक क्षणाचा आपण सदुपयोग करत आहोत. रक्तधातूमधील कॅल्शियम अगदी व्यवस्थित काम करत आहे. या पवित्र भूमीशी आपले असलेले नाते अधिकाधिक दृढ होत आहे. खूप आभार सक्षम मूलाधार चक्राचे. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. बघा, या जपाद्वारे आपण गौतम बुद्धांना स्मरण करत आहोत. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. वम वम वम. कमरेखालचा प्रत्येक अवयव उत्तमरित्या काम करत आहे. या प्रत्येक अवयवाचे खूप आभार. या ब्रह्ममुहूर्तावर सगळ्या दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे. सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. आधिदेवता श्री विष्णू, श्री महालक्ष्मी यांना डोकं टेकून साष्टांग नमस्कार. श्री विष्णूंचाच नववा अवतार गौतम बुद्ध, अग्नितत्वाशी संबंधित मणिपूर चक्र, अग्नितत्व, सूर्यतत्व, सूर्यग्रहाचे खूप आभार. गौतम बुद्धांचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम.
अग्नितत्वाचे खूप आभार. प्रत्येक तत्व व्यवस्थित काम करत आहे. जलतत्वाचे प्रत्येक क्षणाला आभार. वम वम वम. सावकाश अनाहत चक्रावर दोन्ही हात ठेवा. छातीच्या मध्यस्थानी शिवलिंग बघण्याचा प्रयत्न करा. शिवलिंगाला डोकं टेकवून साष्टांग नमस्कार. शिवतत्वाचे आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळत आहे. या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात वायुतत्वाद्वारे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया सक्षम हृदयामार्फत अगदी व्यवस्थित सुरू आहे. खूप आभार जलतत्वाचे. वम वम वम. बघा आपल्या हृदयस्थ स्थानी गौतम बुद्धांना बघण्याचा प्रयत्न करा. शांतता, पूर्ण शांतता, आंतरिक शांतता, बाह्य शांतता, पूर्ण संतुलन आपल्या विचारांमध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये, चांगल्या हृदयामध्ये. कल्पना करा, गौतम बुद्धांचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहे या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात.
मणि पद्मे हम. ओम मणि पद्मे हम. ओम मणि पद्मे हम. खूप आभार वायू तत्वाचे. सावकाश डाव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. वायू तत्व पवनपुत्र हनुमानजींचे प्रत्येक क्षणाला आभार. डोकं टेकून त्यांना नमस्कार. वायू तत्वाद्वारे आपल्या शरीरातले विविध प्रकारचे वायू अगदी व्यवस्थित काम करत आहे. खूप आभार वायू तत्वाचे. वम वम. सूक्ष्म हालचाली आपल्या हृदयामध्ये होत आहेत. सावकाश उजव्या बाजूला दोन्ही हात ठेवा. एक अशी ऊर्जा जिच्यामध्ये खूप शक्ती आहे, अशी ऊर्जा जिच्यामध्ये खूप प्रेम आहे, अशी आपल्या सक्षम फुफ्फुसांना मिळत आहे. या प्रेमाच्या ऊर्जेचे खूप आभार. वम वम वम. बघा, प्रत्येक श्वास महत्वाचा. कल्पना करा, प्रत्येक श्वासासोबत आपण ह्या सुंदर जपाला ग्रहण करत आहोत. जणू काही गौतम बुद्धांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. ओम मणि पद्मे हम. ओम मणि पद्मे हम.
ओम मनी पद्मे हम. सावकाश विशुद्ध चक्रावर दोन्ही हात ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित विशुद्ध चक्र, आपल्या स्वतःवर आपला पूर्ण विश्वास, हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये, आपल्या पवित्र कर्मांवर आपला पूर्ण विश्वास, सगळी चांगलीच कर्म आपल्या दोन्ही सक्षम हातांद्वारे घडत आहे. खूप आभार या पवित्र मनुष्य योनीचे. वमद्वारे वम वम वम. आकाश तत्वाप्रमाणे आपले विचार, आपल्याद्वारे प्रत्येकाचे कल्याण होत आहे. गौतम बुद्धांचे प्रत्येक क्षणाला आभार. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. सावकाश दोन्ही हात आज्ञाचक्रावर घ्या. पवित्र आत्म्याशी संबंधित आज्ञाचक्र, पवित्र आत्म्याचे खूप आभार. या पवित्र आत्म्याद्वारे शिवशक्तीशी आपण एकरूप होत आहोत. आपल्याद्वारे आपल्या मार्गात येणाऱ्या प्रत्येकाचे कल्याण होत आहे. गुरुचे स्थान असलेले आज्ञाचक्र, सगळ्या गुरूंना डोकं टेकून नमस्कार. सगळ्या गुरूंच्या स्वरूपात असलेल्या दैवी शक्तींचे, रेकी ग्रँड मास्टरचे, गौतम बुद्धांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत ह्या ब्रह्ममुहूर्तावर. ओम मनी पद्मे हम.
ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. खूप आभार पौर्णिमेच्या सुंदर चंद्राचे, चंद्रप्रकाशाचे वमद्वारे. वम वम वम. सावकाश सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवा. या ब्रह्मांडातल्या परमतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. शिवतत्वाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे. प्रत्येक क्षणाला गौतम बुद्धांचे आभार. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. सहस्त्रहार चक्रामधील जलतत्वाचे खूप आभार वमद्वारे. वम वम वम. सावकाश मागणं डोक्यावर दोन्ही हात ठेवा. कल्पनेतनं दोन्ही मेंदूंवर ओम काढा, वम काढा.
खूप आभार तीक्ष्ण बुद्धिमत्तेचे, चांगल्या विचारांचे. वम वम वम. चांगल्या विचारांद्वारे आपण सगळ्यांचे कल्याण करत आहोत. या चांगल्या विचारांचे खूप आभार. गौतम बुद्धांच्या आशीर्वादामुळे आपल्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. खूप आभार प्रत्येक क्षणाला त्यांचे. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. ओम मनी पद्मे हम. सावकाश दोन्ही हात समोर घ्या. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला मनापासून नमस्कार करा. ओम त्रिशूल स्वस्तिक ह्या सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघा. डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत दोन्ही हात घेऊन या. स्वतःला नमस्कार करा. रेकीच्या पांढऱ्या स्वच्छ प्रकाशात स्वतःला बघा. जणू काही आज पौर्णिमेचा स्वच्छ सुंदर पांढरा प्रकाश आपल्या सातही चक्रांवर आणि पूर्ण शरीरावर पडलेला आहे. खूप आभार पौर्णिमेच्या या सुंदर चंद्रबिंबाचे, चंद्राच्या सुंदर शीतल प्रकाशाचे, सक्षम शरीरातल्या तिन्ही नाड्यांचे, चंद्रनाडी, सूर्यनाडी, सुषुम्ना नाडी यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार. चंद्रग्रहाचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहे या ब्रह्ममुहूर्तावर. सावकाश दोन्ही हात डोक्यापासून पायाच्या नखापर्यंत घेऊन या. आपल्या स्वतःला नमस्कार करा.
खूप आभार गौतम बुद्धांचे. प्रत्येक क्षणाला गौतम बुद्धांचे आशीर्वाद या वैश्विक शक्तीच्या स्वरूपात आपल्या सगळ्यांना मिळत आहे. दत्तगुरु माऊलींची कृपा आपल्यावर आहे. प्रत्येक क्षणाला त्यांचे आभार. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. शांतता, पूर्ण शांतता. प्रत्येक चक्र रिलॅक्स झालेले आहे. प्रत्येक चक्राला आपण रेकी दिलेली आहे. प्रत्येक अवयवाची कार्यक्षमता वाढलेली आहे. या क्षणाला आपण निर्विचार आहोत. आपले मन अतिशय शांत आहे. शरीरातला प्रत्येक अवयव शांत आहे. गौतम बुद्धांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहे. आंतरिक शांतता, बाह्य शांतता, प्रत्येक नात्यामध्ये शांतता. खूप आभार या ब्रह्ममुहूर्ताचे. सगळ्या दैवी शक्तींचे आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत आजच्या सुंदर दिवशी. खूप आभार प्रत्येक क्षणाचे. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. या ब्रह्मांडामधल्या दोन मोठ्या शक्ती, सूर्यग्रह, चंद्रग्रह यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.
चंद्रप्रकाशासारखी शीतलता आपल्या जीवनामध्ये आहे. आपले प्रत्येक कर्म अगदी व्यवस्थित सुरू आहे. या पुण्यकर्माचा साठा आपल्या दोन्ही हातांद्वारे होत आहे. खूप आभार सक्षम दोन्ही हातांचे, या पवित्र मनुष्य योनीचे. पुण्यकर्मांद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. प्रत्येक क्षणाला गौतम बुद्धांचे खूप आभार. ओम मनी पद्मे हम, ओम मनी पद्मे हम, ओम मनी पद्मे हम. बघा, गौतम बुद्धांचे आशीर्वाद पूर्ण हात आपल्या मस्तकावर आहेत. त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. या ब्रह्म.